सद्गुरू बाळूमामांच्या दारात त्रास नाही. पुढचं सांगू का? भगवंताच्या दारामध्ये वेटिंग आहे, बाळूमामांच्या दारामध्ये वेटिंग नाही. अजून सोपं सांगू का महाराज? भगवंताच्या दारात जर कधी गेला एक क्षण थांबावं लागते. किती क्षण? आणि तेव्हा पाप जात आहे. हरिपाठ म्हणता ना तुम्ही? हरिपाठ. आणि हरिपाठातला पहिला अभंग आहे कोणता? क्षण क्षण हाची करावा विचार. श्राद्धाचे कीर्तन ऐकून ऐकून आता हेच ओठावर यायला लागले. हरिपाठातला पहिला अभंग आहे कोणता? बोला की, उशीर झाला म्हणणारे. कोणता अभंग? हा, देवाची द्वारी. आणि पुढचं पुरं करा. उभा क्षणभरी तेने मुक्तीच्या आई. आता गंमत आहे का कीर्तनातली आणि मजाच कर. कसं आहे, ज्ञानबाची एक माहिती झाली म्हणजे अभंग नीट सुटतो. आता गंमत ऐकायची का तुम्हाला? ऐका. श्रीकृष्णाच्या दारात एक क्षण उभा राहावं लागतं आणि बाळूमामांच्या दारात 50% सबसिडी, परत नाही, रोख. पुढचं सांगू, श्रीकृष्णाच्या दारात आणि जगाच्या बापाच्या दारात एक क्षण थांबावं लागते, मग वापस जातात. पण बाळूमामांच्या दारात अर्ध्या क्षणात मुक्ती. आणि हे पदरच सांगत नाही. अर्धा क्षण घराचा संतांची संगती. हे अर्धा क्षण घराचा, अर्धा क्षण घराचा संतांची महत्व महत्व फिट बसवा बरोबर. आणि म्हणून संत संग देई, संत संग देई. आता परत गंमत आहे का? साधूच्या दारात गेल्यानंतर अर्ध्या क्षणात निवृत्ती. आणि कशाची निवृत्ती? तुका म्हणे जाती तापदर्शने विश्रांती. आता परत बारीक आहे का? देवाकडे जर गेलं तर एकच ताप जातो. संसार तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. हे देवा, काय संसाराच्या तापात मला रिकामं कर. आणि मग देव काय करतो माहितीये का? संसारातनं बाजूला काढतो. किती ताप घालवले देवानं? मिळत कर एकच. पण आता ऐका, सद्गुरू बाळूमामांच्या मंदिरात जर गेला, शरण जर गेला, मामाची सेवा केली तर 3 ताप जातात. आता पुढचं जाऊ का? देवाच्या दारात जाऊन विश्रांती भेटेल असं कोण म्हणलं तुम्हाला?
का? ज्याच्याकडे जायचंय त्याच्याकडे असलं पाहिजे. आपल्याकडे साधी म्हणा, आता ह्यांची माफी मागून कोणाला चोळी मागायची नाही नका कीर्तनात म्हणून. हा, आता हे त्यांची माफी मागू ना, तुम्हाला कळावं म्हणून. ज्याच्या घरी आहे त्याला मागावं का ज्याच्याकडे नाही त्याला? साखर कुणाच्या घरनं आणावी? ज्यांच्यात आहे त्यांच्यातनं का ज्यांच्यात नाही त्यांच्यातनं? मत मागावी ती कुणाला? 18 वर्षाच्या वरच्याच नाही का खालच्याच नाही? शाला काय म्हणून उपयोग आहे का? ह्यांना अजून मतदानच केलं नाही का? केलंय अजून? केलंय का? झालं 2000चं काम बास. आता परत ऐका, ज्याच्याकडनं आणायचंय त्याच्या घरात असलं पाहिजे का नसलं पाहिजे? बोला की असलं पाहिजे. लई दिवस तो नवस बोलला, लगीन झालं पाहिजे, लगीन झालं पाहिजे, लगीन झालं पाहिजे. एकदा लगीन झालं ना, अशी सांभाळी ना बायकोला. काय बोराटे महाराज सांभाळतोय त्याच्या बायकोला? मी महाबळेश्वरला नेईन, रायगडला नेईन, श्रीवर्धनला नेईन, हा तांबोळ्याला नेईन, फिरवून आणत. काय म्हणतंय माऊली महाराजा? जमावता आम्हाला, फक्त जमू दे. असा नवस बोललो ते मारुतीला होईल का? मारुतीला नवस बोलत. बर, दुसरा प्रकार, एखाद्याच झालं आणि जत्रच बायको चुकली, चुकत नाही ते आता मोबाईल मुळे, पण चुकली चुकली किंवा वैतागून निघून गेली, येतच नाही. माझी बायको मागच्या आठवड्यात माहेरला गेली मागा द्यायला, आणि मी आपला हसत हसत स्वागत केलं तिचं. ये 2-4 दिवस नव्हती, बरं वाटलं आली ती. ती म्हणजे हसताय का? मी म्हणलं माऊली महाराजांना मला सांगितलंय कुठल्याही संकटाचा सामना माणसाला हसत हसत केला पाहिजे. ऐका आता, रामाच्या मंदिरात.